दिनांक 27/1/2026 रोजी बाराखोली एरियामध्ये मेट्रो मोबाईल शॉप होतं. तर शटर त्यांचं उघडून, म्हणजे तोडून तिथे चोरी केली होती. त्याच्यामध्ये जवळपास 2,44,000 रुपयाचा जो मुद्देमाल आहे, म्हणजे मोबाईल आणि ॲक्सेसरी वगैरे, काही जुने काही नवीन असे ते एकूण त्यांनी चोरला होता. आणि चोरलेला जो माल आहे त्यात काही संशयित जे दोन इसम होते ते त्याचा विल्हेवाट आणि विकण्याच्या अनुषंगाने ते बाहेर गिराईक बघत होते. त्याची आम्हाला 2 दिवसातच आम्हाला माहिती भेटली. त्या अनुषंगाने आम्ही ट्रॅप लावला वर त्या दोन्ही इसमांना ताब्यात घेतलं. त्या इसमाचे नाव आहे कौशिक उर्फ चिंटा दयाशंकर गेडाम, वय 22 वर्ष, व रितिक उर्फ दद्दू राजेश पाटील, वय 22 वर्ष. हे दोन्ही पण आहे मिसाळ लेआउटला आणि कपिल नगरच्या एरियामध्ये राहतात. तर त्यांनी आम्ही त्यांच्याकडे माहिती घेतली असता तर त्यांनी त्यांच्या घरी जे काही मोबाईल चोरलेले होते ते ठेवलेले होते. आम्ही त्यांची पंचासमक्ष घरझडती घेतली असता चोरलेले सगळे माल मुद्देमाल आहे तो आम्ही त्यांच्याकडनं रिकवर केलेला आहे. आरोपीचा पुढील तपास चालू आहे. DB पथकचे आमचे API Thakur व त्यांची टीम पुढील तपास करत आहे. बरोबर आहे, आम्ही जवळपास एक 1.25 लाखाचा माल त्यांच्याकडून रिकवर केलेला आहे आणि दोघेही आरोपी गुन्हेगार वृत्तीचे आहेत. आमचे माननीय वरिष्ठ अधिकारी CP sir, DCP sir, joint CP sir आणि सगळे वरिष्ठ अधिकारी, आमचे DBचे जे आहेत API Thakur त्यांची टीम यांनी मिळून ही कामगिरी केलेली आहे.